यंदा 2024मध्ये सोमवार दिनांक 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असून योगायोगाने याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणातल्या पहिल्या दिवशी किंवा पहिल्या सोमवारी महिलांनी कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे किंवा कोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहे, महादेवाची पूजा योग्य पद्धतीने कशी कराल अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. यंदाचा श्रावण महिना अधिक खास असणार आहे, कारण श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील याच दिवशी असेल. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात, जसे की मंगळागौरीचे व्रत, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे सण साजरे केले जातात. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये प्रसन्नता, पावित्र्यता ठेवणं गरजेचं आहे. तर आषाढ अमावस्येच्या दिवशी बऱ्याच जणांनी घराची साफसफाई केली असेल, आपला गॅस किंवा किचन ओटा असेल किंवा संपूर्ण किचनची साफसफाई असेल तर ती केली असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही उद्या सकाळी लवकर उठून सर्वात पहिल्यांदा आपल्या घराची सगळी साफसफाई करून घ्या. आपलं घर अंगण स्वच्छ झाडून काढा. त्यानंतर दारामध्ये सडा रांगोळी करायची आहे. फरशी पुसताना आपण त्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि हळद टाकून फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर जाते. मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करतं, त्यामुळे थोडंसं खडे मीठ पाण्यामध्ये घालून तुम्हाला या दिवशी फरशी पुसायची आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करावे. स्नान करताना सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, त्यामुळे आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळतं. आणि स्वच्छ स्नान केल्यानंतर शक्य असेल तर या दिवशी श्रावण सोमवार आहे आणि विशेष करून शिवलिंगाची पूजा करायची असते आणि महादेवांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्य झालं तर या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करा. स्वच्छ स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल हे अवश्य शिंपडायचं आहे, त्यामुळे आपल्या संपूर्ण घराची शुद्धी होते, घर पवित्र होते असं म्हणतात. कारण बघा, कोणती तरी मोठी पूजा करण्याआधी आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडतो किंवा ती जागा गोमूत्राने आपण स्वच्छ करतो आणि मग नंतर पूजेला सुरुवात करतो, त्यामुळे ती जागा पवित्र होते, शुद्ध होते. त्यामुळे गंगाजल सुद्धा घरामध्ये शिंपडल्याने घराची संपूर्ण शुद्धी होते. त्यामुळे तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये किंवा दर सोमवारी घरामध्ये गंगाजल अवश्य शिंपडा. स्नान वगैरे झाल्यानंतर मग तुम्ही घरातील रोजची देवपूजा करू शकता. त्यामध्ये विशेष करून शिवलिंगाची विशेष अशी पूजा करा. शिवलिंगावरती शुद्ध पाण्याचा आणि पंचामृताचा किंवा कच्च्या गाईच्या दुधाचा अभिषेक करा. आणि जरी तुम्हाला शिवलिंगावरती कच्च्या दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करणं जमत नसेल तर फक्त शुद्ध जलाचा जरी अभिषेक केला तरी सुद्धा तुम्हाला पूर्ण पूजेचे फळ मिळेल. कारण शंकराला खूप काही करावे लागत नाही, फक्त एक तांब्या पाणी जरी शिवाला अर्पण केले तरी ते खूप आहे. त्यामुळे तुम्हाला घरामध्ये जेवढी जमेल तेवढी शिवलिंगाची पूजा आणि आराधना करा. शिवलिंगावरती पांढऱ्या रंगाची फुले बेलाचे पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ, फूल, महादेवाच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करा. आणि मंदिरामध्ये जर जाणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही श्रावणी सोमवारी दिवसभरामध्ये कधीही मंदिरामध्ये जाऊन शिवाचं दर्शन अवश्य घ्या. आणि शक्य असेल तर संपूर्ण श्रावण महिनाभर शिवाची आराधना किंवा मंत्रजप करा. नसेल तर फक्त श्रावणी सोमवारी तरी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, यामुळे शिवकृपा प्राप्त होते. आणि जरी तुम्हाला पशुपती व्रताला सुरुवात करायची असेल किंवा 16 सोमवार सारख्या व्रताला सुरुवात करायची असेल तर तुम्ही पहिल्या श्रावणी सोमवारपासून करू शकता. जर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय या मंत्र जप करणार असेल तर तुम्ही रुद्राक्ष माळेवर शक्य असेल तर करा. आणि पहिला श्रावणी सोमवार आहे तर तुम्हाला या दिवशी तुमचा गॅस आणि किचन ओटासुद्धा अगदी स्वच्छ करून, जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केला तर या दिवशी पूर्ण स्वच्छ करून तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. कारण साक्षात अन्नपूर्णा देवीची सुद्धा आपण या दिवशी पूजा करणार आहोत. या दिवशी वेळ मिळेल तेव्हा गॅस स्वच्छ करून गॅसची देखील पूजा करायची आहे. गॅसवरती ओल्या गंधाने स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा माता असते तिची सुद्धा आपण दर श्रावणी सोमवारी विशेष अशी पूजा करायची आहे. कारण अन्नपूर्णा माता ही साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला पार्वती मातेची विधिवत अशी पूजा करायची आहे. जरी तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही तिचं प्रतीक म्हणून एक सुपारी मांडून तिची सुद्धा पूजा केली तरीही चालू शकतं. आपल्याला पार्वती मातेची ओटी भरायची आहे. त्या ओटीमध्ये बांगड्या, अक्षता, नारळ, हळदी कुंकू, ब्लाऊज पीस याने ओटी भरावी. आणि त्याचबरोबर त्या ओटीमध्ये तुम्ही सौभाग्य अलंकार देखील अर्पण करू शकता. यामध्ये हिरव्या बांगड्या, कुंकू, टिकली, आरसा, फणी, वेणी जे काही असतं सौभाग्यवान ते तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळेल, तेही तुम्ही अर्पण करू शकता. किंवा आपल्याला घालता येतील अशा बांगड्या किंवा आपल्याला वापरता येतील अशा वस्तू जरी आपण पार्वती मातेला अर्पण केल्या आणि नंतर तुम्ही त्या वापरल्या तरीही चालू शकेल. किंवा तुम्हाला वापरायच्या नसतील तर कोणा गरजू व्यक्तीला तुम्ही दानही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यावरती तुम्हाला माता अन्नपूर्णेवर कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही माता पार्वतीचा किंवा अन्नपूर्णेचा मंत्र म्हणत किंवा श्री सुक्तमचं पठण करत तुम्ही अन्नपूर्णा मातेवरती कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करणे ही लक्ष्मी देवीची सर्वात आवडती सेवा आहे. त्यामुळे तुम्ही पार्वती मातेला जरी प्रसन्न केलं तरीही तुम्हाला या श्रावणी व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. कुंकुमार्चन करून झाल्यावरती ते कुंकू पुन्हा देवपूजेमध्ये वापरू नका, तर ते कुंकू एका डबीमध्ये भरून ठेवा आणि तुम्ही जेव्हा महत्त्वाच्या कामाला जाणार असाल तेव्हा ते कुंकू लावून घराबाहेर जावा, जेणेकरून तुमचं काम हे यशस्वीरित्या पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये कुणाचं औक्षण करायचं असेल तर तुम्ही त्यावेळेससुद्धा ते कुंकू वापरू शकता.
तर या श्रावणी सोमवारी अनेक कुटुंबामध्ये उपवास केला जातो. अनेक जण श्रावणी सोमवारचे व्रत करत असतात, पण हे व्रत करत असताना आपण आपले चित्त शांत ठेवावे. या दिवशी कोणाशीही वादविवाद करू नयेत, कोणाबद्दलही वाईट विचार किंवा शंका आपल्या मनात आणू नये किंवा कुणालाही अपशब्द बोलणे, शिव्याशाप देणे या गोष्टी या दिवशी अवश्य टाळाव्या. या दिवशी आपले आचरण चांगले असावे. शक्य असेल तेवढा जास्तीत जास्त महादेवाचा तुम्ही जप या दिवशी करू शकता. त्याचबरोबर या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या गोष्टी मात्र तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये किंवा श्रावण सोमवारी अवश्य टाळायच्या आहेत. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही शिवपूजन करत असता, महादेवाची पूजा करत असता, त्यामध्ये केतकी, तुळस, हळदी कुंकू या गोष्टी वापरू नका. उलट तुम्ही या दिवशी महादेवांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करा. पांढरे शुभ्र वस्त्र घालून महादेवाची पूजा करा. शिवलिंगावरती बेलाची पाने, बेलाचं फळ, धोत्र्याची पाने, धोत्र्याचं फळ, भस्म, चंदन, कापसाचे पांढरे वस्त्र अशा आवडत्या गोष्टी महादेवांना अर्पण करा. त्यामुळे महादेव शंकर तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. तर अशा प्रकारे उद्याच्या श्रावणी सोमवारी तुम्ही सुद्धा अशी कामे नक्की करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. ज्या गोष्टी टाळायच्या आहेत त्या अवश्य टाळा, जेणेकरून तुम्हाला या श्रावणी व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर हा व्हिडिओ इथेच संपतोय. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.